आता आपल्याला चार या अंकाची ओळख करून घ्यायची आहे व चारचे लेखन कसे करतात ते पाहायचे आहे. पहा, या चित्राचे निरीक्षण केले तर आपल्याला वरती चार कपडे या ठिकाणी दोरीवर लटकवलेले दिसतील. त्यानंतर पहा, या ठिकाणी शिडी ठेवलेली आहे भिंतीला लागून, त्या शिडीला चार पाय या ठिकाणी आहेत. त्यानंतर पहा, एका टेबलावरती चार बॉल या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि खुर्ची जी आहे या चित्रामध्ये, या खुर्चीला सुद्धा काय आहेत, चार या ठिकाणी पाय आहेत. पहा, आता आपण पाहूया आपल्या हाताची ही बोटे आहेत. किती बोटे आहेत ही? चार बोटे या ठिकाणी आहेत. किती आहेत बोटे? चार बोटे. पहा, हे बॉल किती आहेत? चार बॉल आहेत. किती बॉल आहेत हे? चार बॉल. पहा, या पेन्सिली आहेत, या पेन्सिली चार पेन्सिली आहेत. पहा, आता आपण एक चित्र पाहूया. या चित्रामध्ये आपल्याला खुर्ची दिसते. या खुर्चीला किती पाय आहेत? चार पाय आहेत. पहा, आता मी एक चित्र काढतोय. हे चित्र कशाचं आहे? टेबलाचं आहे. आणि या टेबलाला किती पाय आहेत पहा, चार पाय या टेबलाला आहेत. त्यानंतर आपण सर्वांनी पहा मोटरगाडी पाहिलेली असेल. या मोटरगाडीला किती चाके असतात? चार चाके असतात. म्हणजेच पहा, आपल्याला चार या अंकाची ओळख अशा पद्धतीने करून घेता येईल. पहा, आता आपण चार हा अंक असा असतो तर त्याचे लेखन पहा अशा पद्धतीने केले जाते आणि आपल्या पुस्तकामध्ये चार हा अंक आपण काय करायचा आहे, असा गिरवायचा आहे. त्यानंतर पहा, एक चित्र मी तुम्हाला दाखवणार आहे. या चित्रामध्ये पहा, पहिल्या चित्रामध्ये चार बॉटल आपल्याला दिसत आहेत. दुसऱ्या चित्रामध्ये चार सफरचंद आपल्याला दिसत आहेत. तिसरं जे चित्र आहे त्याच्यामध्ये चार मोदक आहेत आणि चौथं चित्र आहे याच्यामध्ये चार मेणबत्त्या आहेत. म्हणजेच आपल्याला चार या अंकाची ओळख आणि लेखन अशा पद्धतीनं करायचं आहे.